kalyan dombivli महापालिकेचा अजब निर्णय बघायला मिळतोय. स्वातंत्र्य दिनी chicken मटन शॉप आता बंद राहणार आहेत. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर केडीएमसीचा हा अजब निर्णय. kalyan dombivli महापालिका क्षेत्रातील chicken शॉप, मटन शॉप आता आणि कत्तलखाने बंद राहणार अशी माहिती समोर येते आहे.
सर्व kalyan dombivli महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
लहान म्हणजे कोंबड्यापासून ते सर्व.
chicken शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.
kalyan dombivli महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक आदेश काढलाय, 14 आणि 15 तारखेला कोणीही नॉनव्हेज खाऊ नये, त्या दिवशी नॉनव्हेजची दुकानं बंद असतील.
कशासाठी पण, कशासाठी, काय खुशी?
तर 15 ऑगस्ट आहे त्याच्यामुळे ते नॉनव्हेजची दुकानं बंद.
आणि हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे बहुजन समाजाचा डीएनए हा मांसाहारी आहे आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीच तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून घेणार. अरे काय तमाशा लावला या?